चल ग पटकन, उशीर होतोय, वाट बघत असतील ना सगळे. काय टाइमपास चाललेला असतो का तुमचा?
आले रे.
मग
एकतर किती दिवसांनी भेटतोय आपण सगळे.
हा मग
खाऊ घेत होते सगळ्यांसाठी.
खाऊ.
हम्म.
अगं हॉटेलमध्ये जेवायला चाललोय आपण.
असू देत रे.
हा
गाडीची किल्ली कुठे आहे?
ठीक आहे.
दे इकडे.
का?
विना किल्लीची मी गाडी कशी चालवणार?
<laughs> गाडी मी चालवणार आहे,
मी चालवणार आहे, गाडी माझी आहे.
पण जीव माझा आहे.
म्हणूनच मी चालवणार आहे. तू किती वेगात चालवतोस, धसमुसळ्या कुठला. आणि पटकन.
चल, तुझ्या स्पीडने जर केलो ना तर रात्रीच्या जेवणाला पोहोचू आपण.
ही गाडी मी माझ्यासाठी घेतलीये, दे पटकन.
घे
अरे दे दे
घे.
दे.
हॅलो, काय? ठीक आहे, चालेल, करू करू पुन्हा प्लॅन. Okay, bye.
काय झालं?
प्लॅन कॅन्सल झाला.
तुझी इच्छा नव्हती ना मी गाडी चालवावी म्हणून, म्हणूनच झालंय सगळं.
नाही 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 नाही, त्याच्या मनात नव्हतं तू गाडी चालवावी म्हणून कॅन्सल झाला.
काही पण बडबडू नकोस हा.
काय पण बडबडू नको काय.
मी व्यवस्थित.